माझी बायको रात्री जेव्हा माझ्याजवळ यायची तेव्हा ती काही वेळाने खूप लाल पडायची. असं तर रोजच रात्री होऊ लागलं होतं. म्हणून मी याबद्दल माझ्या मावशीला विचारलं. तिने मला एका बाबाकडे जायचं सांगितलं. पण मला असल्या गोष्टीवर विश्वास नव्हता. मला तर माझ्या बायकोवर वेगळीच शंका वाटू लागली. म्हणून मी माझ्या बायकोला न सांगता सर्व घरामध्ये आणि बाथरूममध्ये देखील छोटे कॅमेरे बसवले. जेव्हा मी तो बाथरूममधला व्हिडिओ पाहिला तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझी बायको तर साबण लावूनच. माझं नाव संदीप आहे. मी एका बँकेत नोकरी करतो. माझं लग्नाचं वय झालं होतं, म्हणून माझ्या वडिलांनी माझ्यासाठी एक मुलगी पाहिली. ती मुलगी एका खेड्यातली होती. म्हणून मी माझ्या वडिलांना म्हणालो की पप्पा, मला खेड्यातली मुलगी बायको म्हणून नको, मला शहरातली चांगली शिकलेली मुलगी बायको करायची आहे. मी खेड्यातली गावंढळ मुलगी बायको म्हणून करू शकत नाही. मी असं केलं तर माझे सर्व मित्र माझ्यावर हसतील. मग माझे वडील मला म्हणाले की संदीप, ती मुलगी जरी खेड्यातली असली तरी भरपूर शिकलेली आहे. तू काही घाबरू नकोस, तुला शोभेल अशी आहे ती. तिचं नाव वैशाली होतं. मग आम्ही सर्वजण त्या मुलीला पाहण्यासाठी गेलो. तेव्हा ती तर खूपच सुंदर दिसत होती. अतिशय गोरीपान. तिची वेणी तर गुडघ्यापर्यंत लांबलचक होती. एखाद्या अप्सरेसारखी ती दिसत होती. माझ्या तर आयुष्यात सुद्धा मी एवढी सुंदर मुलगी कधी पाहिली नव्हती. मला कधी वाटलं नव्हतं की एवढ्या छोट्याशा खेड्यामध्ये एवढी सुंदर मुलगी असेल. वैशालीने मला पसंत केलं होतं. मग काही दिवसांनी आमचे लग्न झाले. रूपवान बायको भेटल्यामुळे मी तर खूपच आनंदित होतो. वैशालीचं तर सर्व लक्ष माझ्याकडेच असायचं. त्यामुळे घरात माझी बहीण व आई माझ्यावर सारखं हसायचे. मला तर यांची खूप लाज वाटत होती. मला समजलं होतं की वैशाली माझ्यावर खूप प्रेम करू लागली आहे, म्हणून तर ती माझ्याकडे सारखं लक्ष देत होती. तेवढ्यात माझी आई मला म्हणाली की संदीप, तुला शहरातली गोरीपान नाजूक मुलगी बायको म्हणून पाहिजे होती ना? बघ, तुला खेड्यातील त्यापेक्षाही चांगली मुलगी बायको म्हणून भेटली आहे. आई असं बोलताना माझी बायको वैशाली खूपच लक्षपूर्वक ऐकत होती. नंतर 8 दिवसांनी आमची मधुचंद्राची रात्र साजरी झाली. त्या रात्री तर मी रात्रभर कसलेच झोपलो नव्हतो. वैशाली होतीच तेवढी सुंदर. मला तर सकाळ कधी झाली हे देखील समजलं नव्हतं. वैशालीची अवस्था तर खूपच विचित्र झाली होती. तिला तर पलंगावरून खाली उतरता देखील येत नव्हतं. तिचं पोट आणि कंबर खूप दुखत होतं. केवळ माझ्या प्रेमापोटी ती रात्रभर मला सहन करत होती. मग मी तिला दवाखान्यात नेलं, थोड्या औषध गोळ्या आणल्या.
असेच आमचे सुखाचे दिवस जात होते. पण एके दिवशी माझ्या बँकेतील साहेबांनी माझी बदली दुसऱ्या शहरात केली होती. मला तेथे नोकरीसाठी जाणे भाग होते. माझे आई वडील म्हणाले की संदीप, तू आता तुझ्या बायकोबरोबर शहरात किरायाने रूम करून तेथेच राहा. येणे जाणे तुला परवडणार नाही. उगीच हाल करून घेऊ नकोस. मला देखील तेच पाहिजे होतं, कारण घरात माझ्या बायकोला आणि मला म्हणावा तेवढी प्रायव्हसी भेटत नव्हती. किरायाने रूम केली तर आम्ही दोघे दिवस रात्र निवांत होणार होतो. मग मी दुसऱ्या शहरामध्ये एक चांगली रूम पाहून किरायाने केली व आम्ही दोघेजण तेथे राहण्यासाठी गेलो. मी तर दिवसा देखील बँकेतून घरी येत होतो. मला वैशालीची आठवण आली की मी लगेच घरी यायचो आणि तिला खूप प्रेम करायचो. वैशाली तर मला कधीच नाही म्हणाली नाही. ती माझ्यासाठी केव्हा पण तयार असायची. ती माझ्या मनाचा खूप विचार करायची. एके दिवशी आमची बँक लवकर बंद झाली. दुपारची सुट्टी होती म्हणून साहेबांनी तासभर आधीच सर्वांना सुट्टी देऊन टाकली. मग मी आनंदाने माझ्या घरी निघालो होतो. पण तेवढ्यात मला माझी बायको मार्केटमध्ये दिसली. मी तिला लांबूनच आवाज देत होतो, पण तिने माझ्याकडे पाहून न पाहिल्यासारखं केलं. तिच्या हातात एक पिशवी होती आणि ती मला चुकवू लागली होती. मला तर खूप विचित्र वाटत होतं. माझी बायको वैशाली मला चुकवून नेमकं कुठे चालली होती तेच मला समजत नव्हतं. मग मी थोड्या वेळ तिची शोधाशोध केली आणि घरी गेलो. तेव्हा तर घरी दुसऱ्याच ड्रेसवर वैशाली होती. मग मी तिला म्हणालो की मार्केटमध्ये मी तुला पाहिले आहे आणि तू मला पाहून का पळत होतीस, माझ्यापासून का लपत होतीस, असं मी तिला विचारलं. तेव्हा ती म्हणाली, मी तर सकाळपासून घरीच आहे, मी कुठेच गेले नव्हते. पण मी माझ्या बायको वैशालीला मार्केटमध्ये माझ्यापासून लपताना पाहिलं होतं. तिचं असं बोलणं ऐकून मी देखील गप्प राहिलो. मला वाटलं की एखादी वेळेस माझी नजर चूक झाली असेल. त्याच रात्री मला तर खूप भयानक स्वप्न पडले. मी स्वप्नात पाहत होतो की माझी बायको वैशाली जिवंत साप खात होती. हे स्वप्न पाहून तर मी दचकून उठलो. याआधी तर असं कधीच झालं नव्हतं. सकाळी उठल्यानंतर मी माझ्या ड्युटीवर गेलो, पण तेथे माझं मन लागत नव्हतं. राहून राहून ते स्वप्न माझ्या ध्यानात येत होतं. जेव्हा मी माझी ड्युटी संपल्यानंतर घरी आलो तेव्हा मला बाथरूममधून खूपच विचित्र आवाज येत होता. खरखर असा आवाज मला बाथरूममधून येत होता, जसं काही कोणीतरी काहीतरी चावून खात आहे. मी वैशालीला खूप आवाज दिले, पण मला तिने उत्तर दिले नाही. मग मी बाथरूमचा दरवाजा ढकलून पाहिला तेव्हा तो आतून बंद होता आणि आतमधून तर खूपच आवाज येत होते, जसं काय कोणाचं खूप दुखत असावं. मग मी बाथरूमच्या दारामध्येच थांबलो. तेव्हा काही वेळाने बाथरूममधून वैशाली बाहेर आली. मी तिला रागाने विचारलं की वैशाली, मी एवढा वेळ झालं तुला आवाज देत आहे, तुला ऐकू आलं नाही का? ती म्हणाली की बहुतेक साबण चेहऱ्याला लावल्यामुळे कानात फेस असेल म्हणून मला ऐकू आलं नाही. पण मला तिच्या ओठांजवळ काहीतरी लाल रक्तासारखं दिसत होतं. मी तिला म्हणालो की वैशाली, तुझ्या ओठाजवळ लाल काहीतरी दिसत आहे.
तेवढ्यात तिने लवकरच ओठ पुसून घेतले आणि ती घरात निघून गेली. मी हातपाय तोंड धुण्यासाठी बाथरूममध्ये गेलो होतो तेव्हा मला तिथे थोडी कातडीसारखं पडलेलं दिसलं. मी खूप निरखून पाहिले तेव्हा ती कातडी माणसाची होती अशी शंका मला आली. ती खूप पातळ होती. हे असं पाहून तर मला खूपच भीती वाटू लागली. मला तर माझ्या बायको वैशालीवर शंका येऊ लागली होती. मला वाटत होतं की वैशालीच्या अंगात काही भूत तर शिरले नसेल ना? पण भूत असं काही नसतं हे मला पक्कं माहीत होतं, पण थोडी भीती देखील वाटत होती. जेवण केल्यानंतर रात्री नवरा बायको जे काही करतात ते मी वैशालीबरोबर करू लागलो. तेव्हा ती खूप आनंदी होती. पण काही वेळाने अचानक तिचे सर्व शरीर अतिशय लाल झाले होते. मी याआधी तिची अवस्था कधीच अशी पाहिली नव्हती. मी वैशालीला म्हणालो की हे काय आहे, तुझं संपूर्ण शरीर लाल कसं काय झालं आहे? तिने लगेच अंगात लांब लचक गाऊन घातला आणि म्हणाली की बहुतेक पित्त वाढलं असेल. मी तिला लगेच पित्ताची एक गोळी दिली आणि आम्ही दोघं जण शांत झोपी गेलो. वैशाली बरोबर नेमकं काय चाललं आहे हेच मला समजत नव्हतं. वैशालीची जरा अवस्था वेगळीच झाली होती. मला तर काहीतरी अदृश्य शक्ती असल्यासारखं वाटत होतं. म्हणून मी माझ्या मावशीला फोन करून याबद्दल सांगितलं. तेव्हा मावशीने मला एका बाबाचा पत्ता दिला. मग मी वैशालीला घेऊन दररोज त्या बाबाकडे जाऊ लागलो. पण तरी देखील दररोज रात्री वैशालीचं संपूर्ण शरीर प्रचंड लाल पडत होतं आणि दिवसेंदिवस ती कमजोर होत चालली होती. मला त्या बाबाच्या अंधश्रद्धेवर विश्वास नव्हता. मी लगेच त्याच्याकडे जाण्याचं बंद करून टाकलं. मी रात्रभर विचार करत होतो की नेमकं वैशालीला काय करावं. मग मी ठरवलं की बहुतेक मला तिच्याकडे बारकाईने नजर ठेवावी लागेल. आता मी ठरवलं होतं की मी फक्त विज्ञानावर विश्वास ठेवेल. नंतर 2 दिवसांनी मी माझा प्लॅन वापरण्याचं ठरवलं. म्हणून मी वैशालीला मार्केटमध्ये पाठवून दिले. मी तिला काही किराणा सामानाची यादी देऊन मार्केटमध्ये पाठवले आणि तिला माहीत न होता संपूर्ण घरामध्ये छोटे कॅमेरे बसवले. मी खूप मायक्रो कॅमेरे घरात बसवले होते जेणेकरून ते वैशालीला दिसणार नाहीत, कारण त्याशिवाय आता माझ्याकडे कोणताच पर्याय नव्हता. मी तर बाथरूममध्ये देखील कॅमेरा बसवला होता. मी कसलीच अंधश्रद्धा पाळत नव्हतो, पण वैशालीच्या वागण्यामुळे मला सुद्धा तिच्यावर शंका येत होती. मला तर वाटत होतं की वैशाली एखादी मोठी डायन तर नाही ना, कारण बाथरूममध्ये मी तर माणसाच्या कातडीचा कणभर तुकडे पाहिले होते आणि त्या दिवशी तिच्या तोंडाला काहीतरी रक्तासारखं लागलेलं होतं. माझ्या मनात काही पण विचार येत होते. मला वाटत होतं की तिने एखादा माणूस तर खाल्ला नसेल ना. पण दुसरं माझं मन म्हणायचं की या जगात असं काही नसतं. माझी बायको दिसायला खूप सुंदर होती आणि तेवढीच साधी भोळी देखील. ती अशी कशी करू शकेल? त्यानंतर दुपारच्या वेळेला मी बँकेत होतो तेव्हा माझ्या आईचा फोन आला आणि आई मला म्हणाली की तू वैशालीला तिथे सोडून इकडे ये, नाहीतर लेकरा तुझा जीव जाईल. आपण तिच्यापासून सोडचिठ्ठी घेऊ.
पण आईचं हे बोललेलं मला योग्य वाटत नव्हतं. प्रत्येक आईला आपल्या मुलाची काळजी असते, त्यामुळे ती मला तशी म्हणाली होती. मी वैशालीबरोबर लग्न केलं होतं. मला तिच्यावर प्रेम झालं होतं. मी वैशालीला एकटीला असं संकटात सोडून देऊ शकत नव्हतो. म्हणून मी आईला म्हणालो की आई, काही जरी झालं तरी मी मरेपर्यंत माझ्या बायकोचा साथ देणार आहे. मी प्रत्येक संकटात तिच्याबरोबर उभा राहणार आहे. मला वैशालीबरोबरच संसार करायचा आहे. मग रात्र झाल्यानंतर खूप चांगलं वैशालीला बोलून मी तिचं डोकं चोळून तिला झोपी लावलं. वैशाली गाढ झोपताच मी घरात बसवलेल्या कॅमेरांचा डाउनलोड झालेला व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये घेऊन पाहू लागलो. मी हळूहळू दिवसभर डाउनलोड झालेले व्हिडिओ चेक करत होतो. असं करता करता बाथरूममधला व्हिडिओ माझ्यासमोर आला आणि तो मी पाहता क्षणी माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. एवढं भयानक चित्र विचित्र मी कधीच पाहिलं नव्हतं. माझी बायको वैशाली एका फरशी घासायच्या ब्रशने संपूर्ण अंगाला संतूर साबण लावून जोरजोराने अंग घाशीत होती. तिला खूप दुखत होतं, तरी सुद्धा ती दोन्ही हाताने संपूर्ण ताकद लावून तिचे अंग घाशीत होती. तिच्या तर डोळ्यातून पाणी येत होतं. तिचा संपूर्ण शरीर लालबुंद झालं होतं. असं करून ती परत संपूर्ण अंगाला साबण लावायची. जवळजवळ अर्धा तास झाले ती असं करत होती. मला कळत नव्हतं की ती एवढं तिचं अंग का घासत आहे. हे असं विचित्र पाहून तर माझ्या संपूर्ण अंगावर काटा फुटला होता. पण मी तिला रात्री काहीच विचारलं नाही. सकाळ होताच जेवण झाल्यानंतर मी वैशालीला म्हणालो की तू बाथरूममध्ये काय करत असतेस? त्यावर ती काहीच बोलली नाही आणि मग मी तिला तो व्हिडिओ दाखवला तेव्हा तिच्या डोळ्यातून पाणी आलं. मी म्हणालो की वैशाली, हे काय करत आहेस? तू तर आधी अशी नव्हतीस. अचानक तुझ्यात असा बदल कसा काय झाला? खेड्यातली मुलगी जास्त हुशार नसते, ती तर आडमोठी असते. शेवटी तू हे सिद्ध केलंसच. तू नेमकं काय करतेस, तुझं काय चाललं आहे असं मला सांग, नाहीतर मी तुला कायमचं सोडून देईल, असं मी वैशालीला म्हणालो. तेव्हा ती रडतच माझ्या गळ्यात पडली आणि म्हणाली की संदीप, मी तुम्हाला सर्व काही खरं सांगते. आपण ज्या दिवशी या शहरामध्ये आलो आणि येथे किरायाने रूम केली त्या दिवसानंतर 4-5 दिवसांनी शेजारी राहणारी आंटी माझी मैत्रीण झाली होती. ती मला म्हणाली की तुझा नवरा दुसऱ्याच एका मुलीबरोबर फिरताना दिसत आहे, बहुतेक तू सुंदर दिसत नसावीस. तिने माझ्या मनात अशी शंका उत्पन्न केली. मलाही त्या आंटीवर विश्वास बसला. मग ती शंका माझ्या मनातून जातच नव्हती आणि याबद्दल मी तुम्हाला विचारू शकत नव्हते, कारण ती आंटी म्हणाली होती की तू जर तुझ्या नवऱ्याला याबद्दल विचारलंस तर तो तुझ्यावर रागवेल आणि खरंच त्या मुलीबरोबर लग्न करेल आणि तुला कायमचं सोडून जाईल.
माझ्यासारखं माझ्याबरोबरही असंच झालं आहे म्हणून याची मला तर खूप भीती वाटली. मग मी सुंदर दिसण्यासाठी दररोज संतूर साबणाने आंघोळ करू लागले, कारण टीव्हीमध्ये मी दररोज ॲड पाहत होते. मी लहानपणापासून पाहत होते की संतूर मम्मा ही खूप तरुण असते. गोरी होण्यासाठी मी चांगला मळ धुवून निघावा म्हणून या मोठ्या ब्रशने अंग घासू लागले. याचा मला खूप त्रास होत होता. संदीप, केवळ तुमच्या प्रेमाखातीर मी असं करत होते. मला वाटत होतं की तुम्ही मला सोडून जाल, पण असं करता करता मला समजत नव्हतं की मी स्वतःचं अंग ब्रशने किती घासावा, कारण माझ्या मनात हाच विचार असायचा की मी जर गोरी नाही दिसले तर, मी जर सुंदर नाही दिसले तर तुम्ही मला सोडून जाल. मला काहीतरी वेगळंच वाटू लागलं म्हणून मग मी माझ्या बायको वैशालीला चांगल्या हॉस्पिटलमध्ये नेले आणि डॉक्टरांना तिच्याबद्दल सांगितलं. तेव्हा डॉक्टर म्हणाले की संदीपराव, काही घाबरू नका, तुमच्या बायकोला एक प्रकारचा मानसिक रोग झाला आहे, याला OCD म्हणतात. 4-5 महिन्याच्या औषध उपचारानंतर त्यांना बरं वाटू लागेल. मग डॉक्टरांनी काही औषधे लिहून दिली आणि मी घरी आलो. आता मला त्या शेजारच्या आंटीचा खूप राग आला होता. मी रागानेच तिच्या घराकडे गेलो तेव्हा तिच्या घराला कुलूप लावलेलं होतं. मी आसपास विचारले तर तेथील लोक म्हणाले की काल रात्रीच ती आंटी येथून पळून गेली आहे. मग एक चौकीदार माझ्याकडे आला आणि तो म्हणाला की साहेब, ही बाई साध्या भोळ्या बायका पाहून त्यांच्या मनात काही पण भरते आणि त्यांना वेड लावते. काही स्त्रियांना तर या बाईने वैश्या व्यवसाय करणाऱ्या लोकांना विकले आहे. या आंटीने कित्येक जणांचे घरे बर्बाद केले आहेत. काल रात्री पोलीस तिच्या तपासावर आले होते तेव्हा ती कुठेतरी फरार झाली. हे असं ऐकून तर मला खूप मोठा धक्का बसला. जवळच्या आसपासच्या लोकांना आपण किती चांगलं समजतो, पण ते लोक आतमधून कसे आहेत हे आपल्याला समजत नाही. म्हणूनच म्हणतात, दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. माझं घर मोडता मोडता वाचलं होतं. बरं झालं मी माझ्या बायकोचा शेवटपर्यंत साथ दिला. मी जर तिला मध्येच सोडून येथून निघून गेलो असतो तर या आंटीने तिला देखील असेच कोणाला तरी विकले असते. मग मी हे सर्व त्या चौकीदाराने सांगितलेलं माझ्या बायकोला सांगितलं तेव्हा तिला देखील खूप धक्का बसला. जेव्हा त्या आंटीबद्दल हे सर्व सत्य वैशालीला माहीत झालं तेव्हाच माझ्या बायकोचा अर्धा मानसिक रोग बरा झाला होता. मी तर माझ्या बायकोवर उगीच शंका घेत राहिलो. ती तर माझ्यावर जीवापाड प्रेम करत होती आणि करीत आहे. म्हणून मी त्या बँकेतली नोकरी सोडून माझ्या गावाकडे निघून आलो. गावाकडेच मी 10 एकर शेती घेतली आणि काही दुभती जनावरे घेतली व आई वडिलांबरोबरच राहून मी शेती आणि दुधाचा व्यवसाय करू लागलो. माझ्या परिवारामध्ये मला खूप आनंद मिळू लागला. आम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी झाली. आता आमचा संसार खूपच आनंदाने सुरू आहे. माझ्या मित्रांनो, या जगात कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. प्रत्येक माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याला फसवत आहे. लोकांची मनं ओळखायला शिका, नाहीतर या वैशालीसारखी फसगत व्हायची. संपूर्ण पडताळणी केल्याशिवाय मोबाईल, टीव्हीवरच्या लोकांवर देखील 100% विश्वास ठेवू नका.
ते जसं दाखवतात तसं असेलच असं काही नसतं. वाईट लोक खूपच गोड बोलून आपले काम करून घेतात. त्यामुळे एखाद्याच्या साखरेप्रमाणे बोलण्याच्या मागचा हेतू काय आहे हे समजून घ्या. ज्या लोकांना आपल्यापासून काहीच फायदा नसतो आणि जे लोक सरळ असतात ते स्पष्ट बोलतात. लक्षात ठेवा, गोड बोलणाऱ्यापेक्षा कटू बोलणारा कधीही चांगला असतो. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढचे व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद मित्रांनो.